नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या क्षणाची आपण अत्यंत आतुरतेने वाट बघत होतो ते म्हणजे TRTI आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यामार्फत जी CET घेण्यात आली होती त्या CETचा निकाल जाहीर झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोणकोणत्या परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे या संदर्भातली सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, TRTIच्या तुम्ही जर अधिकृत वेबसाईटवर गेलात तर खाली स्क्रोल करून आल्यानंतर तुम्हाला एक आता नवीन टॅब दिसेल. बघा काय ना आहे, सामायिक चाळणी परीक्षा 2025 चा निकाल. ओके, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. यावरती क्लिक केल्यानंतर बघा इथे तुम्हाला संपूर्ण कोणकोणत्या परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे आपण बघूया. बघा, MPSC अराजपत्रित गट क याचा निकाल जाहीर झालेला आहे. त्याच्यानंतर स्टाफ सिलेक्शन कमिशन SSC चा निकाल जाहीर झालेला आहे. MPSC Maharashtra अभियांत्रिकी सेवा म्हणजे MES चा CET चा निकाल जाहीर झालेला आहे. त्यासोबतच IBPS चा निकाल जाहीर झालेला आहे. त्यासोबतच MPSC राज्यसेवेचा सुद्धा निकाल जाहीर झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघूया आपण पुढे. त्याच्यानंतर बघा UPSC चा निकाल जाहीर झालेला आहे आणि MPSC विधी व न्यायिक सेवा पदाच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाचा सुद्धा निकाल जाहीर झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा विविध परीक्षांचा निकाल जाहीर झालेला आहे. यामध्ये आता फक्त पोलीस भरती आणि TET या 2-3 परीक्षांचा रिझल्ट बाकी आहे, तो पण लवकरच येईल. विद्यार्थी मित्रांनो, आता जे निकाल जाहीर झालेले आहेत त्या संदर्भातली सविस्तर माहिती मी वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सोबत समोर घेऊन येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या संबंधीची कोणत्याही प्रकारची तुम्हाला अडचण असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक WhatsApp web link दिलेली आहे, या लिंकवर क्लिक करून नक्की मेसेज करा. तरी आता तुर्तास फक्त निकाल जाहीर झालेला एवढीच माहिती देण्यासाठी आलो होतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नक्की चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.